नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त राजारामबापू सहकारी साखर कारखाना येथील स्मृतीस्थळी विधिवत पूजा करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, चेअरमन प्रतीक पाटील, विजयराव पाटील, नेताजी पाटील आणि ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी sangli जिल्ह्यातील प्रस्थापित नेत्यांचा विरोध मोडून काढत स्वर्गीय राजाराम बापूंचे नेतृत्व कसे घडले याचा इतिहास अत्यंत परखड शब्दात मांडला.
शिवव्याख्याते प्रशांत देशमुख सर, या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय जयंत पाटील साहेब, प्रतीक दादा, सर्व लोकनेते, राजाराम बापूंच्यावर प्रेम करणारे या जिल्ह्यातून परिसरातून आलेली सर्व मंडळी, मी प्रथम राजाराम बापूंच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि आठवणीतील बापू किंवा माझा जो बापूंच्याशी जो परिचय आला त्या संदर्भात थोडं माझं मनोगत या ठिकाणी मी व्यक्त करतो. नव्या पिढीला राजाराम बापू समजून घ्यायचं जर झालं तर बापूंच्या वाटचालीचा थोडक्यात मागोवा घेणं सुद्धा या ठिकाणी उचित होणार आहे. राजाराम बापूंचे वाटचाल सुरू होण्यापूर्वी फार मोठी काही राजकीय पार्श्वभूमी त्या कुटुंबाला नव्हती, परंतु एकोणीसशे शेहेचाळीस साली लोकल बोर्डाची पहिली निवडणूक झाली आणि त्या लोकल बोर्डाच्या निवडणुकीमध्ये तरुण वकील असणारे राजाराम बापू यांना त्या परिसरातील सर्व गावांनी लोकल बोर्डावर बिनविरोध निवडून दिलं. त्या काळात लोकल बोर्डाचं नेतृत्व करणारे यशवंतराव चव्हाण साहेब, त्यावेळी लोकल बोर्ड साताऱ्याला होते. म्हणजे खानापूर, तासगाव, वाळवा आणि शिराळा हे तालुके सातारा जिल्ह्यामध्ये समाविष्ट होते आणि लोकल बोर्डाच्या अध्यक्ष आणि याच्या निवडी झाल्या. त्यामध्ये बाळासाहेब देसाई हे लोकल बोर्डाचे अध्यक्ष आणि राजाराम बापू हे स्कूल बोर्डाचे म्हणजे शिक्षण समितीचे सभापती म्हणून एकोणीसशे शेहेचाळीस साली निवडून आलं. तरुण मंडळींनी त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. वय वर्ष सव्वीस, कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नाही आणि अशा वेळी एक तरुण त्या ठिकाणी त्याची निवड होती. यशवंतराव चव्हाणसारखं नेतृत्व त्यावेळी करणारी मंडळी त्यांच्या शिक्षण समितीसारखं पद देतेत, ही त्यांच्या त्यापूर्वीच्या सगळ्या त्या काळात असणाऱ्या प्रभावाची प्रचिती आपल्याला त्या निमित्ताने येते. बापू नुसते स्कूल बोर्डात चेअरमन झाले असं नाही, तर स्कूल बोर्डाचे चेअरमन झाल्यानंतर त्या काळच्या सातारा जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शाळा सुरू करण्याची एक मोठी चळवळ राजाराम बापूंनी हातात घेतली. गावोगाव जायचं, त्या ठिकाणी स्थानिक लोकांना गोळा करायचं, त्या लोकांना सांगायचं की आपण शाळा सुरू केली पाहिजे. आणि ती शाळा सुरू करत असताना मग एक व्हॉलेंटिअर शिक्षक नेमायचा, लोकल बोर्डानं त्याला सांगायचं की ह्या शिक्षकानं एक वर्ष शाळा चालवायची, पुढच्या वर्षी आम्ही तुम्हाला काही ना काहीतरी थोडं अनुदान देऊ. आणि त्या पद्धतीनं लोकांच्यामध्ये विश्वास सुरू केला, शाळा सुरू केल्या. पहिल्यांदा शाळा सुरू केल्यानंतर त्याच्या पुढचा कार्यक्रम यायला लागला, माणसं शाळेला इमारत मागायला लागली. बापू त्या ठिकाणी पुढच्या दोन तीन वर्षा ज्यावेळी गेले त्यावेळी त्यांनी त्यांना शाळेला इमारती द्यायला सुरुवात केली आहे. पायाभूत सुविधा, पाण्याच्या आड रस्ते, गावाला जोडणारे रस्ते करण्याचं काम त्या काळात फार मोठ्या प्रमाणात बापूंनी केलं. मागं आपण जर वळून बघितलं, हा एकोणीसशे शेहेचाळीस ते पन्नास साधारणचा काळ आहे. त्यावेळी शाळा त्या ग्रामीण भागामध्ये नव्हत्या आणि मग अशा ह्या प्राथमिक सुरू शाळा झाल्यानंतर पुढचा टप्पा मग कर्मवीर अण्णांची रयत शिक्षण संस्था असेल, स्वामी विवेकानंद संस्था बापूजी साळुंकेची असेल, त्यांची हायस्कूल सुरू झाली. म्हणजे बापूंनी जर त्या प्राथमिक शिक्षणाचा पाया या परिसरामध्ये घातला नसता तर पुढच्या ही शैक्षणिक वाटचाल आपल्या परिसरामध्ये होऊ शकली नसती. आणि त्या शैक्षणिक वाटचाल आपली त्यावेळी एकोणीसशे शेहेचाळीस पासून जी सुरू झाली त्या वाटचालीमुळं आज आपण अन्य जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये पुढारलेला जिल्हा म्हणून आपली ओळख त्या निमित्ताने निर्माण झाली. एकोणीसशे बावन्न साली बापू पुन्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष झाले, एकोणीसशे सत्तावन्न साली पुन्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष झाले आणि दहा वर्ष लोकल बोर्डामध्ये बापूंनी अध्यक्ष म्हणून सलग म्हणून दक्षिण सातारा लोकल बोर्ड म्हणजे sangli लोकल बोर्डाचं काम त्यांनी अध्यक्ष म्हणून केलं. फार मोठं ग्रामीण भागामध्ये जाऊन पायाभूत सुभा सुविधा उभा करायचं काम बापूंच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये झालं. यशवंतराव चव्हाणांना बापूंची सगळी कामाची पद्धत, कारकीर्द दिसून येत होती. एकोणीसशे सत्तावन्न साली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात होती. या पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गजांचा या ठिकाणी विधानसभेमध्ये पराभव झाला आणि त्यावेळी पुन्हा ह्या काँग्रेस पक्षाची उभारणी करण्याची जबाबदारी एकोणीसशे एकोणसाठ साली राजाराम बापूंच्याकडं यशवंतराव चव्हाणांनी काँग्रेस पक्षानं सोपवली. त्यावेळी बापूंनी विचारलं की ही सगळं आता इतकी पडझड झालेली काँग्रेस पुन्हा उभा राहू शकेल का?
तर त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं होतं, अवघड आहे परंतु अशक्य नाही. आणि हे उत्तर देऊन बापूंनी पुन्हा सगळा महाराष्ट्र, म्हणजे त्यावेळी पुण्याला आपली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी असायची, महाराष्ट्र सगळा पिंजून काढला आणि नव्यानं काँग्रेस उभा केली. दरम्यानच्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्र होत असताना यशवंतराव चव्हाण साहेबांनी पंडित नेहरूंना सांगितलं की तुम्ही मुंबई आम्हाला द्या आणि महाराष्ट्र संयुक्त करा, आम्ही निश्चितपणानं पुढच्या वेळी चांगले काँग्रेस निवडून आणू. आणि तो यशवंतराव चव्हाणांचा विश्वास प्रदेशाध्यक्ष बापूंनी सार्थ ठरवला. एकोणीसशे बासष्ट साली जवळजवळ एकशे सत्याऐंशी जागा काँग्रेस पक्षाच्या निवडून आणून स्थिर एक सरकार महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचं आणण्याचं काम यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली बापूंनी केलं. ही बापूंची कामगिरी विचारात घेता बापूंचा मंत्रिमंडळामध्ये महसूल उपमंत्री म्हणून समावेश झाला. वसंतराव नाईक महसूल मंत्री आणि बापू उपमंत्री, परंतु उपमंत्र्यात सुद्धा काल का कालावधी वर्षी दोन वर्षाचा राहिला. पासष्ट साली महसूल मंत्री म्हणून बापूंना पदोन्नती मिळाली आणि बापू महसूल मंत्री झाले. बापूंचं कार्य या महाराष्ट्रामध्ये, मी आजच्या काय वृत्तपत्रात माझा लेख आलेला आहे की राजाराम बापूंचं महाराष्ट्राच्या विकासात काय योगदान आहे त्या संदर्भात थोडं लिहिण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर त्यावेळी संयुक्त महाराष्ट्र एकत्र केलेला होता. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले ते कोकण, मुंबई ह्यांचा सगळ्यांचा एक मिलाप होणं गरजेचं होतं. त्यावेळी महाराष्ट्रात विदर्भात वेगळा महसूल कायदा होता, मराठवाड्यात हैदराबाद संस्थांचे कायदे लागू होते, मुंबईला वेगळेच कायदे लागू होते आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये वेगळे महसूल कायदे लागू होते. महसूल मंत्री म्हणून बापूंनी समिती नेमली. अभ्यासपूर्ण महसूल कायदा म्हणजे M L R C Maharashtra land revenue code एकोणीसशे सहासष्ट हा घडवण्यामध्ये महसूल मंत्री या नात्यानं बापूंची फार मोठी भूमिका त्या काळामध्ये राहिलेली आहे. ही भूमिका झाल्यानंतर सदुसष्टची निवडणूक झाली, बापू मोठ्या मताने निवडून आले, काँग्रेस मोठ्या मताने निवडून आली आणि बापूंना वीज आणि उद्योग आणि मुद्रणालय ह्या खात्याचं मंत्रिपद मिळालं. आता त्यावेळी वीज खात्याचं किंवा उद्योग खात्याचं महत्त्व असं होतं की महाराष्ट्रात सगळ्या पायाभूत सुविधा ह्या नव्यानं उभा करायच्या होत्या. कोयना धरण नुकतंच पूर्ण झालेलं होतं, कोयना धरणाची वीज यायला लागलेली होती, ग्रामीण भागात विद्युतीकरणाचं काम सुरू झालेलं होतं. अनेक गावामध्ये आपल्याकडे वीज नव्हती. आता आपल्या सगळ्या तरुण पिढीला वाटतं की अशी सगळी वीज घरोघरी सगळीकडे अशीच होती पूर्वी, असं नव्हतं परिस्थिती. काय ठराविक गावामध्ये वीज होती, बाकीच्या गावामध्ये वीज नव्हती. गावामध्ये वीज आली पाहिजे ही मंत्री किंवा आणि आमदार कोण गावात गेल्यानंतर पहिली मागणी असायची की आमच्या गावाला वीज मिळाली पाहिजे. आणि त्या विद्युतीकरणाचं मोठ्या प्रमाणात काम वीज मंत्री म्हणून बापूंनी केलं. विद्युत मंडळाचं काम मोठ्या प्रमाणात बापूंच्या वीज मंत्रीच्या कारकिर्दीमध्ये सुरू झालं. आज एक गुजरातमध्ये सारखे उद्योग पळून जायला लागलेत अशी एक चर्चा सुरू झाली पाहिजे, सुरू आहे. आता त्या काळात सुद्धा महाराष्ट्रात नव्यानं उद्योग उभा राहणं हे गरजेचं होतं आणि उद्योगमंत्री म्हणून बापूंनी पहिलं महाराष्ट्राचं औद्योगिक धोरण ही एम I D C झाले पाहिजेत, त्यांना पायाभूत सुविधा, वीज, रस्ते, पाणी या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत, आर्थिक अनुदान दिले झाले पाहिजेत. हे उद्योगाचं पहिलं औद्योगिक धोरण राजाराम बापूंनी या ठिकाणी केलं. अशा पद्धतीनं महसूल, वीज, उद्योग ह्या मंत्रिपदाच्या कारकिर्दीमध्ये फार मोठी बापूंची कारकीर्द अशी विस्तारत असताना, भरत असताना एकोणीसशे बहात्तर आलं आणि बापूंची लोकप्रियता आपल्या जिल्ह्यातल्या पण काही लोकांना सहन होत नाही अशा परिस्थिती निर्माण झाली. बापूंना कॉर्नर केलं गेलं आणि बहात्तर साली काँग्रेसचा मोठा विजय होऊन सुद्धा बापूंचा मंत्रिमंडळात समावेश झाला नाही पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपल्या विरोध करणाऱ्या मंडळींनी घेतली आणि बापूंना मंत्रिपद मिळालं नाही, सत्तेतून बापूंना बाहेर पडायला लागलं. बापू हे हाडाचे कार्यकर्ते होते असं आपण नुसतं भाषणासारखं सांगून उपयोग होणार नाही. बहात्तर साली मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर बापूंनी विरोधी पक्षात असल्यासारखं पण एक अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणून विधिमंडळामध्ये काम सुरू केलं. खुजगावच्या पाण्याच्या मागणीसाठी चळवळ सुरू केली, लोकांच्या मध्ये जाऊन काम सुरू केलं. असाच संघर्ष त्यावेळी जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांनी या बापूंच्या समोर आणला आणि त्र्याहत्तरच्या दरम्यान आपल्या कारखान्याची निवडणूक लावली गेली. सगळ्या जिल्ह्यातली नेते मंडळी एकत्र होऊन हा जो त्या त्या काळचा वाळवा कारखाना ताब्यात घेण्याचा <clears throat> प्रयत्न जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांच्याकडून झाला. त्याला एक तीव्र विरोध किंवा तोंड देत बापूंनी विजय मिळवला आणि या जिल्ह्यामध्ये नेतृत्व करण्याची त्यांची जी क्षमता आहे ती दाखवून देण्याचा प्रयत्न केला. आता त्यावेळी ही जी संघर्षाची परिस्थिती झाली, सत्ता एका बाजूला गेलेली होती आणि विरोधी पक्षासारखं काम करायची येत होती. जिल्ह्यात राजकीय सत्तास्थानं बापूंच्या बरोबर फार मोठी नव्हती. त्यावेळी मग बापूंनी नॅशनल स्टुडंट्स युनियन ही त्या काळात काँग्रेस पक्षानं करायचं सुरू ठरवलं आणि त्या नॅशनल स्टुडंट्स युनियनमध्ये सुधाकर गणगणे यांना महाराष्ट्राचा अध्यक्ष नेमलं. सुधाकर गणगणे यांनी बापूंना, त्यावेळचे नाशिकराव तिरपुडे यांचे कार्यकर्ते होते ते सुधाकर गणगणे, बापूंना विचारले की तुमच्या जिल्ह्यातून एक आम्हाला अध्यक्ष द्या आणि दिलीप तात्यांची या ठिकाणी नॅशनल स्टुडंट्स युनियन sangli जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून बापूंनी नाव दिलं आणि दिलीप तात्या हे आपले नॅशनल स्टुडंट्स युनियनचे अध्यक्ष झाले. माझा संबंध असा आला की त्यावेळी मी विलिंग्डन महाविद्यालयामध्ये शिक्षण घेत होतो. चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला मी विलिंग्डन महाविद्यालयाचा जनरल सेक्रेटरी म्हणून निवडून आलो होतो आणि राजाराम बापूंचे कार्यकर्ते असलेले दिलीप तात्या हे एम ए करत होते विलिंग्डन कॉलेजमध्ये आणि रस्त्याच्या इकडच्या बाजूला <clears throat> Dilip तात्या राहायला ना आम्ही हॉस्टेलमध्ये राहायला, त्यामुळं आमच्या सकाळ संध्याकाळ कधीतरी भेटी व्हायच्या. आणि मग दिलीप तात्याने मला सांगितलं की तुम्ही आता एवढं विलिंग्डन कॉलेजचं जी एस I तर तुम्ही राजाराम बापूंच्या बरोबर काम करा, आमच्या बरोबर काम करा, अशी <clears throat> असं तात्याने सुचवलं. दरम्यानच्या काळात काय झाले, दरम्यानच्या दरम्यानच्या काळात नॅशनल स्टुडंट्स युनियनचं तात्या अध्यक्ष आणि नागपूरला एक शिबिर काँग्रेस पक्षानं आयोजित केलेलं होतं. दिलीप तात्या, मी, भीमराव अण्णा, सुधाकर घोरपडे आणि शहाजी जाधव असं पाच जणांना बापूने आम्हाला नागपूरला पाठवलं एकोणीसशे चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर. आणि त्या शिबिरात गेल्यानंतर पहिलं माझं ते राजकीय शिबिर होतं. माझी राजकीय जडणघडण त्या शिबिराच्या माध्यमातून, शिबिरापासून सुरू झाली आणि बापूंचा त्या काळात सहवास, परिचय या निमित्तानं आम्हाला आला. संघर्ष कसा करायचा याचं मार्गदर्शन किंवा ह्याचं आदर्शवत उदाहरण राजाराम बापूंचं आम्हाला होतं. काँग्रेस पक्षाची जिल्ह्याची संघटना दादा गटाच्या ताब्यात होती, युवक काँग्रेसची संघटना दादा गटाच्या ताब्यात होती. तर मग आम्ही युवक काँग्रेसला लगेच पर्यायी नॅशनल स्टुडंट्स युनियन सुरू केली. काँग्रेस पक्षाच्या संघटनेला बापूंनी शेतकरी शेतमजूर संघटना सुरू केली. लालासाहेब बाबा, रामाप्पा, आप्पासाहेब दुगानी आणि त्या काळात बापूंनी सगळा जिल्हा पिंजून काढला. प्रत्येक ठिकाणी जायचं, तालुक्यामध्ये जायचं, लोक कार्यकर्त्यांच्या मिटिंग घ्यायच्या आणि नवीन कार्यकर्ते शोधायला केले. प्रचलित कार्यकर्ते सगळे गेले होते तिकडे, आपल्याबरोबर कोण नव्हतं. आणि त्यातून मग नानासाहेब सगरे, अजितराव घोरपडे, विलासराव जगतापांचे एक बंधू होते माणिकराव जगतापसारखे, आप्पासाहेब दुगानी, असा सगळ्या जिल्ह्यात लालासाहेब बाबा, रामाप्पा इकडची जी मंडळी होती या सगळ्यांचं एक नवीन फळी जिल्ह्यामध्ये राजाराम बापूंनी या नेतृत्वाची तयार केली. आणि ते नेतृत्व, तो सहवास मला त्या काळात राजाराम बापूंचा मिळाला आणि त्या नेतृत्वाने सहवासामुळं आज पन्नास वर्ष झालं आमची राजकीय वाटचाल एका स्थिर पद्धतीनं बापूंच्या बरोबर, बापूंच्या नंतर जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. राजकारणात स्थित्यंतर अनेक झाली, इकडे तिकडे कोण गेला असेल, परंतु बापूंनी जो विचार दिला त्या विचाराच्या माध्यमातून आम्हाला काम करता आलं आणि त्या कामाच्या माध्यमातून मग मी जिल्हा परिषदेमध्ये गेलो, पंचायत समितीमध्ये गेलो, अन्य काय विकास कामं असतील किंवा संस्थांची उभारणी असेल या बाबतीत बापूंचा विचार, बापूंचं मार्गदर्शन, साहेबांचं पुन्हा पुढच्या काळामध्ये मार्गदर्शन, याच्यामुळं जे बापूंचा जो विचार होता तो विचार आज पुढे चालवण्याचं काम आम्ही करतोय. आज पुन्हा एकदा आपल्यासमोर थोडीफार अशीच परिस्थिती जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. या निमित्तानं बापूंचा तो विचार घेऊन साहेबांना मी या ठिकाणी सुचवू इच्छितो की आपण जिल्ह्यात शिरूया साहेब, जिल्ह्यातल्या तरुणांना आपण एकत्र करूया. जसं स्टुडंट्स युनियनच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून ज्या कार्यकर्त्याला कुठलंही लेबल नाही असा कार्यकर्ते आम्ही होतो, आम्हाला बापूंनी कुठलं तरी एक लेबल लावलं आणि त्या लेबलच्या माध्यमातून आज आम्ही उभा राहू शकलो. असं लेबल नसलेले कार्यकर्ते आपण शोधून काढूया, त्यांना आपण एक लेबल देऊ आणि बापूंच्या विचारानं आज आपल्याकडे बापूंच्या तुलनेत फार मोठी ताकद किंवा संघटनात्मक काम आपल्याकडे आहे. अशा पद्धतीनं नवीन कार्यकर्ते आपण घेऊन जर गेलो, बापूंचा तो विचार जिल्ह्यामध्ये घेऊन गेलो. एक गोष्ट बापूंचा उपकार दुष्काळी भागांतर विशेषतः पाण्यासंबंधामध्ये जयंत पाटील साहेब आणि बापूंनी जे काम केलेलं आहे त्याचा परिणाम म्हणून आज सगळा जिल्हा पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्याकडे जी वाटचाल आहे त्यामध्ये राजाराम बापूंचा मूळ पाया घातलेले विचार आणि पुन्हा मग जयंत पाटील साहेबांनी अलीकडच्या काळामध्ये टेंभू आणि ताका टेंभू आणि म्हैसाळला आठ आणि सहा चौदा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिले. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगत लोकांच्यामध्ये जर आपण गेलो तर निश्चितपणानं लोक आपल्याला स्वीकारतील अशी परिस्थिती आहे. बापूंचा तो विचार आपण पुढच्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये पोचवण्याचं काम करूया आणि नव्या उमेदीनं या ठिकाणी काम करूया. दुष्काळी भागातील सगळी जनता साहेब तुमच्या पाठीशी उभा राहायला बापूंच्या विचारानं तयार आहे. मी बापूंच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आप.